शेतकरी मित्रांनो, रामराम. या ठिकाणी निसर्गाचा चमत्कार, आपली सोबती खरी जे काही उत्पन्न वाढवणारी जी माशी आहे ती या ठिकाणी आपल्याला दिसते. आणि ही जी माशी आहे ही माशी आहे सातेरी जातीची माशी. आणि या ठिकाणी जर तुम्ही बघत असाल तर आता आपल्या सोलरच्या पाईपमध्ये तिचं आता ती घर करणार आहे. नक्कीच याची काळजीसुद्धा आपण घेणार आहोत. हे जे पोळ आहे हे नक्कीच जितके वर्ष राहील तितके वर्ष आपल्याला साथ देईल. आणि आतापर्यंत मी सांभाळून ठेवलेलं पोळं, मी घर दिलेलं पोळं जवळपास एक 8-10 वर्ष एका जागेवरती राहिलेलं हे मला माहिती आहे. नक्कीच आता जे हे सगळ्या माशा तुम्हाला दिसत आहेत यातली एक माशा ज्या आहेत ज्या चौकशी करणाऱ्या माशा असतात ती एक माशी येऊन बघून जाते आपल्याला घर चांगलं आहे का. नंतर त्यांचा स्क्वॉड येतो, पूर्ण टीम येते एक 5-6 जणांची, आणि त्याच्यानंतर ते घर पसंत करतात आणि मग राणी माशीला घेऊन या ठिकाणी येतात. आणि ह्या चावणाऱ्या माशा नाही आहेत. भरपूर लोक त्यांना मारतात, मोठी माशी दिसती म्हणून त्याला मारलं जातं. पण सातेरी जात म्हणजे आपल्या निसर्गासाठी, आपल्या शेतकऱ्यांसाठी एक फार मोलाचं काम ही आज करत असते. तर नक्कीच आपल्याही शेतामध्ये जर असा निसर्गाचा चमत्कार आणि ही निसर्गाची देणगी तुमच्याकडे येत असेल तर तिला परतून लावू नका, तिची सांभाळ करा. तुमच्या घराच्या आवारात जर राहत असेल तर तिचंसुद्धा संगोपन करणं हे आपलं गरजेचं आहे. आणि हिला ही 7 पोळं तयार करणारी माशी, असं सातेरी जातीचं सातपुडा, सातेरी जातीचं मावळ माशीचं आपण बोलू शकतो. एक राणी आणि तिचं हे सगळे पिलावळ. तर एक राणी ही जवळजवळ 2.5 ते 3 वर्ष जगते. एका दिवसाला जवळजवळ 1,500-1,500, 2-2 हजार अंडं देण्याची ताकद त्या माशीमध्ये असते. आणि ती ज्यावेळेस म्हातारी होती त्यावेळेस ती स्वतः मरते आणि आपल्याला दुसऱ्या राणीला त्या ठिकाणी ती जागा देते. तर नक्कीच आता आपण ही जे पाटी आहे ही कधी फिरवणार नाही ज्यावेळेस ही आतमध्ये बसेल त्यावेळेस. आणि ही जे मोहळ आपल्याला दिसतं हे आपल्या सोलरच्या पाटीमध्ये बसत आहेत. नक्कीच तिची काळजी आपण घेऊ आणि तुमच्याकडे बसत असेल तर तिची काळजी नक्कीच घ्या. या ज्या ठिकाणी बसला आहे त्या ठिकाणी 3 किलोमीटर पूर्व पश्चिम, पूर्व 3 किलोमीटर पश्चिम, 3 किलोमीटर दक्षिण, 3 किलोमीटर उत्तर, म्हणजे असं जवळजवळ 6 किलोमीटरचा परीघ, 5 ते 6 किलोमीटरचा परीघ ही माशी जे काही पोलन आहे हे पोलन करणार आहे. आणि ही माशी का गरजेची आहे हे अजून एकदा तुम्हाला सांगतो की या माशीशिवाय आता शक्य नाहीच मोहोळ बाहेर राहणं. कारण की आपण जर बघत असाल तर नक्कीच आपण जर बघत असाल तर आता निसर्गामध्ये जिथं जिथं पोळं आपल्याला दिसतं त्या ठिकाणी लगेच ते काढून घेतल्याचं काम केलं जातं. आणि लहान जरी दिसलं की मी नाही काढलं तर दुसरा काढीन, दुसरा नाही काढला तिसरा काढीन, असं म्हणून म्हणून ते पोळं काढलं जातं आणि त्याच्यात मध असो नसो त्याचं पूर्ण वाट लावली जाते. आणि हे जे मध्ये पोळं जे माशी बसते तिला कोणी हुलवत नाही, कारण की ते आतमध्ये असतं. तर नक्कीच त्याच्यामुळे त्याचा फायदा होतो. तर असं जर मधमाशाचं पोळं तुमच्या घरी आलं राहायला, एखाद्या भिंतीमध्ये राहायला आलं तर तिला घालून देऊ नका, तिचं संगोपन करा, तिची काळजी घ्या. उन्हाळ्यामध्ये तिच्या आजूबाजूला पाणी ठेवा. नक्कीच हे करा, म्हणजे निसर्गाचा आपण खूप काही देणं लागतो, त्यातला काहीतरी भाग आपण केल्यासारखा होईल. तर नक्कीच व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम.